कुठला आहे किल्ला?
की आपलं तुझ्या.
रायरेश्वर. कोण राहतं वरती? कोण राहतं किल्ल्यावर? महाराज.
बघायचं इंस्टा.
काय मग मंडळी, खूप दिवस झाले आपला एकही ट्रॅव्हलिंग व्लॉग आलेला नाही आहे, नाही का? त्यामुळेच म्हटलं आजचा व्हिडिओ हा जरा सह्याद्रीच्या भटकंतीचाच असावा. खूप दिवसांनंतर भटकंती व्लॉग येतोय म्हटल्यावर तो स्पेशल का नको? असो, पण त्याआधी नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या चॅनलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आपल्या आजच्या सफर सह्याद्रीतील भटकंतीला. तर मंडळी, आज आम्ही जात आहोत संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्या पावनभूमीत हिंदवी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली त्या ठिकाणी, म्हणजेच रायरेश्वरला. तर मंडळी, सासवड ते रायरेश्वर हे अंतर आहे 65 किलोमीटर. जर तुम्ही पुण्यापासून येत असाल तर हे अंतर आहे 80 ते 87 किलोमीटर आणि भोरपासून हे अंतर आहे फक्त 30 किलोमीटर. म्हणजे या ठिकाणी जाण्यासाठी आपण one day return trip plan करू शकतो. घरातून बाहेर पडायच्या आधीपासूनच श्रावणाच्या सरींनी आपली हजेरी लावली होती आणि त्यामुळेच हे पावसाच्या छटांनी आणि निसर्गाच्या मनमोहक अदांनी चिंब झालेले हे नयनरम्य दृश्य मनाचे अगदी पारणे फेडणारे होते. जाताना वाटेमध्ये या आपल्या धाकल्या धन्याच्या म्हणजेच बाळराज शंभू महाराजांच्या जन्माने पावन झालेला किल्ले पुरंदरचा सह्याद्री पावसाच्या आणि धुक्याच्या गर्द सहवासात न्हावून निघालेला दिसत होता. जणू तोही श्रावण सरींचा आनंद लुटत असावा. वाटेमध्ये रस्त्याच्या कडेने बाळसं धरलेल्या भातांची टुमदार शेते आणि त्यांच्या अधूनमधून वाहणारे पाण्याचे छोटे छोटे धबधबे पाहताना मन अगदी सुखावू पाहत होते.
अशाच सुंदर आणि नयनरम्य देखण्या रूपाचा साज लेवून हा चिव्हेवाडी घाट हिरव्यागर्द झाडांच्या आणि सह्याद्रीच्या मधून वेडीवाकडी वळणे घेत होता. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो ते म्हणजे नॅकलेस पॉईंटला. ही जागा म्हणजे खरंच निसर्गाची अद्भुत किमयाच म्हणावी लागेल. साक्षात निसर्गाने धरणीमातेच्या गळ्यामध्ये या जलमुखी नद्यांचा संगम करून एखादा नॅकलेस म्हणजेच हार अर्पण केलेला असावा असा हा आपल्या भोरघाटातील भाटघर धरणाचा अप्रतिम देखावा. हा देखावा डोळ्यांमध्ये मनापासून साठवून घेतला आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. मंडळी, निसर्गाचा जर खरा आनंद घ्यायचा असेल ना, तर कधीतरी बंद काचेच्या प्रवासापेक्षा बाईक राईडचा आनंद नक्की घ्यावा. कारण या जर्नीमध्ये आपण स्वतःलाच विसरून जातो. अंगाला लागणारा भन्नाट रानवारा, त्यातच अधूनमधून येणारी पावसाची खोडकर अशी सर, वेडीवाकडी वळणे घेणारा हा रस्ता आणि उघड्या डोळ्यांनी समोर दिसणारा सह्याद्री, तो फक्त नजरेतच नाही तर पूर्ण शिराशिरांमध्ये सामावू पाहतो. आणि यामुळेच तर सह्याद्रीतील एक तरी ट्रिप ही अशी असावी की जी फोर व्हीलरच्या कम्फर्ट झोनमध्ये बसून एन्जॉय करण्यापेक्षा त्या कम्फर्ट झोनच्याही पलीकडे जाऊन जगून घ्यावी.
भोरपासून जवळजवळ 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आम्ही या ठिकाणी येऊन पोचलो होतो आणि या ठिकाणचा क्लायमॅट म्हणजे साक्षात धर्तीवर उतरलेला स्वर्गच जणू. समोर दिसणारा उंचच उंच सह्याद्रीचा देखणा नजारा, कधी तो ऊन पावसाच्या खेळामध्ये रंगून लपंडाव खेळत होता, तर कधी तो या खळखळ वाहणाऱ्या झऱ्यांसोबत, ओढ्यांसोबत एकरूप होत होता.
बघायचा इस्लाम.
निसर्गाचं हे देखणं रूप हे मनाच्या प्रत्येक कोपऱ्याला सुखावणारं असंच होतं.
हा, कनेक्ट केलेलं आहे.
या ठिकाणापासून समोर जो दिसतो आहे तो आहे किल्ले केंजळगड, जो अगदी धुक्याच्या चादरीमध्ये हरवलेला जाणवतो आहे. इकडे क्षणभराची विश्रांती मनभरेपर्यंत घेऊन आम्ही पुढे निघालो आमच्या फायनल डेस्टिनेशनच्या शोधात. आणि आता जाताना जसे जसे वरती जाऊ तसतसे क्लायमॅट त्याची अजूनच जादू दाखवत होते. हे रूप मनी साठवू घ्यावे असा हा किल्ले केंजळगड. यामध्ये आणि रायरेश्वरमध्ये फक्त 5 किलोमीटर एवढाच डिस्टन्स आहे. आता आम्ही रायरीच्या पठाराच्या दिशेने जाण्यासाठी येऊन पोचलो होतो. इथे कोणत्याही प्रकारची रेलिंग वगैरे अवेलेबल नाहीत. ॲक्च्युली या ठिकाणची रस्त्यांची अवस्था तशी चांगलीच आहे, पण जवळजवळ कितीतरी पट खोल आणि खाली ही दरी आहे, त्यावरती हे पठार आहे आणि त्यामुळेच एवढ्या उंचीवर असल्यामुळे खूप साऱ्या वेगाने या ठिकाणी वारे वाहतात आणि त्याच कारणामुळे आमची बाईक देखील अपोजिट साईडला खेचली जात होती. अगदी थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचर केल्यासारखा एक्सपिरियन्स येत होता. शेवटी कसेबसे रायरेश्वरच्या पायथ्याशी येऊन पोचलोच.
पायथ्याला बाईक पार्क करून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. हा ट्रेक तसा आहे खूप छोटा, परंतु रायरेश्वर मंदिर हे पठारावर असल्यामुळे हे पठार जरा उंचीवर आहे व या ठिकाणी खूप जोरजोरात वारे वाहत होते. संपूर्ण फॉगी क्लायमेट असल्यामुळे जरा रिस्की वाटतो.
नाही नाही, एवढं आहे ते थोडं हवा लागते.
तिकडून जायचंय ना आपल्याला?
नाही नाही.
या ठिकाणी संपूर्ण फॉगी क्लायमेट असल्यामुळे जरा रिस्क वाटत होती, परंतु ॲडव्हेंचरशिवाय तरी लाईफ आहे का? पावसाळ्यात ट्रेक करताना नेहमी स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी, कारण निसर्गाशी खेळ नाही. म्हणून वरती येताना कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता व्लॉग शूट केला नाही.
नका थांबू परत मग यायचं नाही
या लोखंडी पायऱ्या चढून कसेबसे वरती आलो.
आणि डाव्याच बाजूला चला.
साईडला संपूर्ण खोल दरी होती. 20 ते 30 मिनिटांच्या ट्रेकनंतर जे समोर दिसले ते अविस्मरणीय होते, कारण वरती आल्यानंतरनं या ठिकाणी एवढे मोठे सपाट मैदान आहे या गोष्टीवरती खालून आपण पाहिल्यावरती विश्वासच ठेवू शकत नाही.
गरम आहे का चहा?
आता आमची पावले वळाली रायरेश्वर मंदिराच्या दिशेने. जाताना वाटेमध्ये हे बाबा भेटले. ते या ठिकाणी थंड अशा पावसाच्या वातावरणात गवती चहा विकत होते. ॲक्च्युली चहा तसा थंडच होता, पण प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी नाही तर समोरच्या व्यक्तीच्या मनात 2 रुपये मिळाल्याने जो आनंद होतो ना, त्या आनंदाच्या सुखासाठी करावी. आमच्या या ट्रिपमध्ये आमच्यासोबत आमची ही छोटी शिवकन्या, जिचं नाव देखील आम्ही छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई यांच्या नावावरून येसू असे ठेवलेले आहे, ती देखील मोठ्या उत्साहाने हा ट्रेक एन्जॉय करत होती. बाबांशी थोड्याशा गप्पा मारल्या आणि पुन्हा वाटेला लागलो. तर समोर आल्यावरती हा तलाव दिसला. याला अस्वल तलाव असे देखील म्हटले जाते. पण या ठिकाणचे हे दृश्य पाहून खरंच मन अगदी प्रसन्न झाले. संपूर्ण काठोकाठ भरलेल्या या तलावाचं हे देखणं रूपडं पाहून थकलेलं मन इथेच सैराट होऊन गेलं. वरती पावसाचे घनगर्द मेघ, कुंद दाटलेलं धुकं, हिरवागच्च निसर्ग आणि ओलावलेली धरती म्हणजेच डोळ्यांचे पारणे फेडणारे अफाट निसर्ग सौंदर्यच.
कुठं काढलाय? काय काढलंय? येस होतं म्हणजे.
फिरायचंय.
ए.
आता आम्ही येऊन पोहोचलो होतो या गोमुख कुंडाजवळ. त्याच्याच साईडला हा एक छोटेखानी ब्रिज आहे आणि त्याच्या खालून एक सुंदर असा धबधबा खळखळ आवाज करत वाहत होता. त्यानंतर तिथून पुढे पाऊलवाटेने आल्यावरती आपण आपल्या फायनल डेस्टिनेशनला नजरेसमोर पाहतो, ते म्हणजे ज्याच्यासाठी केला होता एवढा मोठा अट्टहास.
सोन्याचं आहे काय ते? होय. सोन्याचं आहे का? सोन्याचा कलर मारले. मुसरी जरा.
अरे ती उघडलं तर गाभारा बी लॉक आहे.
नाही, आतमध्ये ती उघडाय त्याला कडी आहे.
नाही लॉक आहे ती बी कुलूप लावले.
अरे वरनी कडी आहे.
हा, वर नाही कडी.
फुल बात आहे. मध्ये या बघू.
या ठिकाणी या मातीमध्ये कधी काळी आपल्या राजांचे पाय लागले होते व त्यामुळेच ही धरती पावन झाली होती. वरून रिमझिमणाऱ्या पावसात जणू मंदिर न्हावून निघत होते. आणि हीच ती जागा ज्या ठिकाणी या पवित्र जागेवरती आपल्या राजांनी कधी काळी या पिंडीवर माथा टेकून हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीकडे वाटचाल केली होती.
मध्ये फोटो काढ माणूस लगेच नाही
त्याच पेंडीवरती माथा टेकून मनाचे जरासे समाधान करून घेतले. मंदिरांच्या भिंतीला स्पर्श करून साक्षात महाराजांना अनुभवले आणि जीवनातले एक स्वप्न आज पूर्ण झाले. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सध्या चालू आहे आणि ही अशी जागा आहे ज्या ठिकाणी दोन देव एकत्र आले आणि एका देवाने दुसऱ्या देवाकडे स्वतःसाठी काहीही न मागता जगासाठी त्याग मागितला.
लगेच मोकळं झालं होय.
हो. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर पडलो. तोपर्यंत पावसाने जरा स्वल्पविराम दिला होता, कारण पूर्णविराम तर तो देऊ शकत नव्हता. आणि या ठिकाणचे संपूर्ण दृश्य हे उघड्या डोळ्यांनी पाहता येत होते.
हे कधी बसव?
रायरेश्वर मंदिराच्या परिसरात इकडे या छोट्या छोट्या वाड्या आहेत. महाराजांचे दर्शन घेऊन आता आम्ही परतीच्या प्रवासाकडे वाटचाल करू लागलो. खाली उतरून आल्यावरती वरचा रायरेश्वरचा सह्याद्री असा दिसत होता. त्याला निरोप देऊन पुन्हा जायला निघालो, पण रिटर्न येताना देखील हा निसर्ग भरभरून देतच होता. जे मोबाईलमध्ये नाही पण डोळ्यांमध्ये आणि मनामध्ये कॅप्चर करणे हाही देखील एक टास्कच होता. म्हणून तर म्हणतात ना, डेस्टिनेशनपेक्षा कधीकधी वास्तविकता ही अतिशय सुंदर असते. आणि अशा प्रकारे या निसर्गाच्या सानिध्यात, सुखाच्या शोधात आणि एका मस्त प्रवासात आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.
चला चला, एक एक जण पुढे चला. ए काय चाललाय आता एवढं कसं व्हिडिओ कसं येतं माहीत नाही, एडिट करायला लागेल. अंधार आहे, ब्राईटनेस नाही.
दिदू, इकडे बघ, इकडे बघ.